एक विचाराचं सरकार आणणं, एक विचाराचं सरकार आलं आणि या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा जर भारतीय जनता पार्टीचं पूर्णच्या पूर्ण बहुमताने नगराध्यक्ष जर निवडून आला तर ज्या तुमच्या वर्षानुवर्षाच्या असणाऱ्या या समस्या आहेत, या समस्यांना खऱ्या अर्थाने तुम्हा सर्वांना त्याचं उत्तर जे आहे ते उत्तर मिळणार आहे. विश्वास नरेंद्र मोदीजी नेहमी सांगण्याचा प्रयत्न करतात, सबका साथ आणि त्याचबरोबर विश्वास हा असणं अत्यंत गरजेचं आहे. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, नरेंद्र मोदीजींनी काम करत असताना ज्या वेळेला दोन हजार चौदाला त्यांनी शपथ घेतली, पंतप्रधान म्हणून शपथ घेतली, परंतु त्या संसदेच्या पायरीवरती नतमस्तक झाले आणि ते नतमस्तक होत असताना त्यांनी असं म्हटलं की मी देशाचा प्रधानमंत्री जरी झालो असेल तरी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये मी प्रधान सेवक म्हणून काम करेन. त्याचा अर्थ काय होता, तर या एकशे तीस कोटी जनतेला नक्की मला काय देता येऊ शकतं याचा त्यांनी विचार केला. नरेंद्र मोदीजी यांच्याबद्दल थोडासा आपण विचार करूया. त्यांनी आयुष्य संघाचा प्रचारक म्हणून संपूर्ण देश फिरले. देशामधील असणाऱ्या प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक राज्यांमध्ये ते ज्या वेळेला फिरत होते तिथल्या असणाऱ्या अडचणी जाणून घेतल्या आणि या अडचणी जाणून घेत असताना प्रत्येक भारतीयाला नक्की काय हवं आहे हे त्यांनी जाणून घेतलं. आणि म्हणूनच प्रधानमंत्री झाल्या झाल्या त्यांनी काही विशिष्ट गोष्टीकडे लक्ष दिलं. काय गोष्टी होत्या, तर या देशाच्या सीमा ज्या आहेत, या देशाच्या सीमा ज्या आहेत त्या असुरक्षित आहेत. चीनच्या बाजूने सर्व बाजूने या सीमा असुरक्षित आहेत, त्यासाठी मला पहिल्यांदा पाऊल उचललं पाहिजे. आणि म्हणून त्यांनी त्या सर्व गोष्टीसाठी सर्वात पहिल्यांदा विशेष लक्ष दिलं. आपण सर्वजण आपण सर्वजण या गोष्टीकडे लक्ष काय दिलं पाहिजे की एक राष्ट्राभिमान असणारा व्यक्ती देशाला काय हवंय, देशातील नागरिकांना काय हवंय. काँग्रेस असं नेहमी म्हणायची, की तुम्हाला आम्हाला सर्वांना रोटी, कपडा, मकान या तीन गोष्टीवरती चर्चा व्हायच्या. गरिबी हटाव असं म्हटलं जायचं, परंतु गरिबी कधीच हटवली गेली नाही, किंबहुना ती जाहीरनाम्यातच राहिली. परंतु तेव्हापासून आजपर्यंत आपण लक्षात घ्या, दोन हजार चौदा पासून आजपर्यंत नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातल्या केंद्रातलं सरकार असेल, यांनी अशा योजना तयार केल्या की ज्या योजना सामान्य जनतेला कशा उपयुक्त पडतील. अन्न सुरक्षा योजना, प्रत्येक गरीबाच्या घरामधली चूल ही पेटती राहिली पाहिजे, कोणीही व्यक्ती उपाशी राहू नये यासाठी ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य सोपं नाहीये, असा विचार करणं सोपं नाहीये. प्रत्येकाला घर हक्काचं मिळालं पाहिजे. प्रधानमंत्री आवास योजना, स्वतःचं मालकीचं हक्काचं घर प्रत्येकाला मिळालं पाहिजे, असा विचार प्रधानमंत्र्यांनी केला. आणि म्हणूनच तर आरोग्याच्या बाबतीमध्ये पाच लाखापर्यंतच विमाचं कार्ड प्रत्येक गरीबाला मिळालं पाहिजे. त्याचं आरोग्य हे कोणी सरकार मायबाप म्हणून या सगळ्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे, असा विचार जर कोणी केला असेल तर तो आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केला. एक गोष्ट लक्षात घ्या, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी कोणतीही योजना करत असताना एक गोष्ट लक्षात घेतली की मी प्रधान सेवक आहे, भारतातील प्रत्येक नागरिक जो आहे, हा नागरिक जो आहे त्याला प्रत्येकाला समाधान त्याच्या चेहऱ्यावरती मला पाहायचं आहे. जाती, धर्म या सगळ्या गोष्टी कधीही विचारात घेतल्या नाही. प्रत्येक भारतीयाला या योजनेचा लाभ कसा होईल याचा विचार केला. प्रत्येक भारतीयाला या योजनेचा फायदा कसा होईल याचा विचार करणारा पंतप्रधान हा पहिल्यांदा या देशाला मिळाला, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. प्रत्येक योजना की ज्या योजनेमध्ये मग इथल्या असणाऱ्या सर्व माता भगिनी आहेत, असं कधीच पाहिलं नाही. प्रत्येक योजना त्या योजनेमध्ये येणारी प्रत्येक माता भगिनी तिला त्याचा आधार कसा होईल याचाच विचार केला. करोनाचा काळ तुम्ही आम्ही सर्वजण आठवा, करोनाच्या काळामध्ये आपल्या बाजूचे असणारे काही देश तुम्ही आठवा. मी कोणत्या देशाबद्दल म्हणणार नाही, परंतु आठवा, टीव्हीवरती आपण चित्र काय पाहिलं? अन्ना विना एक दुसऱ्याचा जीव घेणारी अशी मंडळी भांडताना एक दुसऱ्याशी तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिली. परंतु आपल्या देशामध्ये अशी परिस्थिती नव्हती. याचं कारण एकमेव होतं, याचं कारण एकमेव होतं, आपल्याला लागणारी प्रत्येक औषध, मग ते व्हॅक्सिन असो, धर्म बघून दिलं नाही, जात बघून दिलं नाही. हा देशातील असणारा प्रत्येक माझा बांधव आहे, या बांधवाला प्रत्येकाच्या आरोग्याची मला चिंता आहे असा विचार करून देशाच्या पंतप्रधानांनी प्रत्येकाला व्हॅक्सिन फुकट दिलं. फक्त देशातच नाही, पण असे अनेक गरीब देश होते. भारताची भूमिका वसुधैव कुटुंबम सारखी झाली आणि अनेक देशांना मोफत व्हॅक्सिन देण्याचं काम सुद्धा आपल्या देशाने केलं. आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घ्या की येणारी निवडणूक ही भडगाववासियांनी या निवडणुकीकडे पाहताना एक वेगळ्या नजरेने पाहणं अत्यंत गरजेचं आहे. केंद्रातून येणारा प्रत्येक विषय नरेंद्र मोदीजी असा विचार करतात की या देशामधील असणाऱ्या प्रत्येक माता भगिनी हिच्या घरामध्ये हिच्या घरामध्ये स्वच्छ स्वच्छ पाणी आलं पाहिजे आणि ते सुद्धा नळाने आलं पाहिजे. हा विचार आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी ज्या वेळेला करतात, कोट्यावधी निधी केंद्राच्या माध्यमातून द्यायला ते तयार आहेत. प्रत्येक गाव आणि प्रत्येक शहर हे अशा पद्धतीने जोडणं ही त्यांचं असणारं स्वप्न आहे. परंतु हे स्वप्न जर साकार करायचं असेल तर ही निवडणूक सर्वात मोठी भूमिका करणार आहे. केंद्रातून आलेला पैसा जो आहे हा पैसा योग्य व्यक्तीच्या, योग्य विचाराच्या अशा व्यक्तीच्या हातात पडणं फार गरजेचं आहे. तो कुठेतरी चुकीच्या व्यक्तींच्या हातात पडला, भ्रष्टाचारी मंडळींच्या हातात पडला तर त्या पूर्णच्या पूर्ण योजनांचं काय होतं हे आपण सर्वांना माहीत आहे. आणि म्हणूनच तर ही निवडणूक महत्वाची आहे. भ्रष्टाचारी लोकांच्या हातामध्ये सत्ता देऊ नका.
तुम्ही ज्याला जाब विचारू शकता, ज्याच्यावरती विश्वास आहे, अशा विचारधारेवरती, पारदर्शकतेवरती हे मतदान करा. आणि पारदर्शकता फक्त ना फक्त तुम्हाला आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात, Maharashtra चे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वात आणि या भडगावमध्ये नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुशीलाताई यांच्या नेतृत्वातच मिळणार आहे, हे लक्षात ठेवा. ही निवडणूक ही तुमचं आमचं सर्वांचं पंचवार्षिक असणारी ही निवडणूक आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये आश्वासनं देण्याची एक प्रथा आणि परंपरा ही अनेक पक्षांची असू शकते, परंतु मी भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता आहे. मला आपल्याला सांगायचं आहे की भारतीय जनता पार्टीने आजपर्यंत अकरा अकरा जाहीरनामे हे मोठ्या निवडणुकांमध्ये काढले आणि अकरा जाहीरनाम्यांवरती तेव्हापासून आजपर्यंत काम करत राहिले. आणि आज तुम्ही पाहतात की हे अकरा जाहीरनाम्यामधल्या प्रत्येक गोष्ट ही पूर्णत्वाकडे नेण्यासाठी कटिबद्ध जर कोण असतील तर ती एकमेव पार्टी आहे आणि ती म्हणजे भारतीय जनता पार्टी आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. या ठिकाणी असणारे मंगेशजी असतील, गिरीश भाऊ असतील, हे ज्या वेळेला आश्वासनं देत आहेत की होय भडगाव वासियांसाठी येणाऱ्या काळामध्ये इथल्या प्रत्येक नागरिक सुविधा पूर्ण करण्याची जबाबदारी ही आमची आहे, याचा अर्थ एक आहे की हा संपूर्ण भाग इथल्या असणाऱ्या प्रत्येक व्यवस्था या पूर्ण करण्याची जबाबदारी आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात महायुतीच्या या सरकारची आहे. त्यामुळे लक्षात घ्या की आम्ही सर्वजण आपल्याला विनंती करायला यासाठी चालू आहे की इथली असणारी एक एक गौरगिरी आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला आम्हाला सर्वांना हद्दपार करायच्या आहे. एक चांगलं वातावरण या भडगावमध्ये जर तुम्हाला तयार करायचं असेल, मग ते चांगलं वातावरण म्हणजे काय, तर या शैक्षणिक क्षेत्रामध्ये असणाऱ्या प्रत्येक आपल्या तरुणाची प्रगती करायची असेल तर ही सर्व दादागिरी असेल किंवा या सगळ्या गोष्टीला तुम्हाला आम्हाला सर्वांना हद्दपार करण्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची भूमिका करते.
या निवडणुकीमध्ये जर तुम्ही त्यांना निवडून दिलं तर त्यांना त्यांना तुम्ही बळ दिलाय, त्यांच्या असणाऱ्या या कृतीला तुम्ही बळ देताय असा त्यांचा समज होईल. आणि आज आज जे ज्या पद्धतीने वागतायत त्यापेक्षाही दुपटीने चार पटीने ते अजून अत्याचार करतील. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला ही निवडणूक ही तुमच्या पुढील पिढीच्या भविष्यासाठी लढायची आहे. प्रत्येकाने हा विचार करायला हवा की माझ्या पुढच्या पिढीचं भविष्य मला उज्ज्वल करायचं आहे. त्यांच्या प्रत्येकाच्या घरामध्ये नळाला स्वच्छ पाणी आलं पाहिजे अशी जर भूमिका तुमची असेल तर माझ्या माता भगिनींना माझी विनंती आहे की आपण हे जे स्वप्न आहे हे स्वप्न फक्त ना फक्त तुमच्यामध्ये तुम्ही घरोघरी जाऊन प्रत्येकाला जेव्हा सांगाल नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात आपल्याला प्रत्येकाला दोन तारखेला होणारी निवडणूक जी आहे या निवडणुकीमध्ये बटन फक्त कमळाच्या चिन्हासमोर दाबा आणि तुमची सगळ्यांची स्वप्न जी आहेत ही स्वप्न साकार करण्याची जबाबदारी ही आमच्या खांद्यावरती द्या, भारतीय जनता पार्टीच्या खांद्यावरती द्या, एवढीच विनंती करतो. आणि पुन्हा एकदा तुमचा आशीर्वाद हे आम्हा सर्वांच्या पाठीशी राहतील अशी आम्हाला खात्री आहे. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.